वळूयात पुढच्या बातमीकडे. walmik Karadचे तीन मोबाईल C I D कडून जप्त करण्यात आले आहेत. तीन मोबाईलची फॉरेन्सिक तपासणी केली जाणार आहे. कराडच्या आवाजाचे नमुने देखील घेतले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. काल चाटेच्या चौकशीमध्ये अधिक वेळ गेल्यानं वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने हे आज घेतले जाणार आहेत. अद्याप विष्णू चाटेचा मोबाईल तपास पथकाला मिळालेला नाहीये. विष्णू चाटेचा मोबाईल मिळेपर्यंत कराडनं खंडणीसाठी फोनवर बोलल्याचं स्पष्ट हे होणार नाहीये. वाल्मिक Karadचे जे तीन मोबाईल आहेत ते C I D कडून जप्त करण्यात आलेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत स्वानंद पाटील, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. स्वानंद, या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत पोहोचलाय?
वर्षा, जे खंडणीचं प्रकरण आहे त्यातले जे प्रमुख आरोपी आहेत walmik karad आणि विष्णू चाटे, आणि आता जे सीआयडीने काल दिवसभर विष्णू चाटे याची चौकशी केली, मात्र त्याचे मोबाईल अद्याप सीआयडीला मिळू शकले नाहीत. पण याआधी जे वाल्मिक कराड यांचे मोबाईल जप्त करण्यात आलेले होते या मोबाईलची आता फॉरेन्सिक तपासणी करण्यात येणार आहे आणि या यासाठी कराड यांचे आवाजाचे नमुने आज घेतले जाण्याची शक्यता आहे. काल दिवसभर जे आहे ती सीआयडीने विष्णू चाटे याची चौकशी केली, त्यामुळे कराड यांच्या आवाजाचे नमुने काल घेतले गेले नाहीत, मात्र आज ते नमुने घेतले जाऊ शकतात. आणि आता विशेष म्हणजे काय की जे विष्णू चाटेंचा मोबाईल आहे तो आणखीही सापडलेला नाहीये आणि हे मोबाईल सापडल्यावरच हे सगळं प्रकरण उलगडण्याची शक्यता आहे. म्हणून आता सीआयडी आधी खंडणी प्रकरणाचा तपास अधिक वेगाने करत असल्याचं दिसतंय. वर्षा,
निश्चितच स्वानंद, त्यामुळे आता आणखी या तपासात काय समोर येतंय ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.